नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. खरं तर प्रत्येक वेळा आपण गेल्या काही महिन्यापासून बीआरएसच्या ज्या सभा आहेत त्या सभा आपण कव्हर करतोय. प्रत्येक पक्ष आणि प्रत्येक राजकारणी गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आपल्याला एकच सांगतोय की शेतकरी म्हणजे आमचा केंद्रबिंदू आहे, शेतकरी म्हणजे आमचा मायबाप आहे, बळीराजा म्हणजेच आमचं सगळं काही आहे. पण पंच्याहत्तर वर्षामध्ये ना बळीराजा सुखी झालाय, ना बळीराजाची लेकरं सुखी झालेत, ना बळीराजाचं कुटुंब सुखी झालंय. पण आपल्या बाजूलाच तेलंगणा राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये केसीआरने कामं चांगली केली आणि त्या राज्यामध्ये बळीराजाला कुठेतरी आनंदी राहण्याचा प्रयत्न केलेला किंवा आनंदी ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्याचेच विचार घेऊन आर एस नेते उत्तमराव वाघ आपल्या सोबत आहेत. खरं तर बघताय आपण गेल्या काही दिवसापासून चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद देत आहेत. पण बीआरएस मध्ये एक सगळ्यात मोठा गुणधर्म आणि सगळ्यात मोठा जो पॉइंट आहे तो त्याच्यामध्ये इथे जे सगळे येत आहेत ते जवळपास सामान्य घरातले कार्यकर्ते हे सगळे बीआरएस मध्ये जोडत आहेत. जे श्रीमंत कॅटेगरी म्हणतो आपण त्यांना, जे श्रीमंत आहेत, जे कार्यकर्ते जे नेत्यांच्याच बाजूला राहून आजपर्यंत श्रीमंत झाले ते कार्यकर्ते कुठेही बीआरएस मध्ये आपल्याला दिसत नाहीत, हेही आपल्याला चित्र मानावं लागेल. आपल्यासोबत बीआरएसचे नेते उत्तमराव वाघ आहेत. खरं तर सर, आपण गेल्या काही दिवसापासून, गेल्या महिन्यापासून बीआरएसचे विचार घेऊन आपण संपर्कात आहेत, जनतेच्या संपर्कात आहेत. एक वर्ष विधानसभा पुढे आहे किंवा बऱ्याच निवडणुका पुढे आहेत, तरी पण तुम्ही एक वर्ष अगोदर सगळे राजकारणी आता आज कन्फ्यूज आहेत, गोंधळाच्या अवस्थेत आहेत की उत्तमराव वाघ यांना काय झालंय, एक वर्ष अगोदरच प्रचार सुरू आहे. या संदर्भात आपलं काय मत आहे?
हे बघा, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. मी आज एक वर्षापूर्वी फिरवाय मतदारसंघामध्ये फिरायचं कारण म्हणजे की माझे पक्षाचे विचार आणि माझे विचार हे जनतेला समजायला पाहिजे, कळायला पाहिजे. जनतेला काहीतरी कन्फ्युजिंग करून शेतकऱ्याचे विचार सांगून आम्हाला काही जनतेला फसवायचं नाही. आम्ही जे तेलंगणाचे विचार आहेत, शेतकऱ्याबद्दलचे जे विचार आहेत ते आम्ही आज मतदारसंघामध्ये माझ्या प्रत्येक सभामध्ये तुम्ही जर आज तुम्ही बघत असाल, आमच्या आमच्या पक्षामध्ये जे लोक येत आहेत, सर्व जाती धर्माचे लोक येत आहेत, तरुण लोक येत आहेत, वयस्कर लोक आहे येत आहेत, महिला लोक येत आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ असा की जनतेला सुद्धा बी आर एस पक्षाचे विचार हे चांगले वाटत आहेत.
खरं तर बघायला गेलं तर या वडवळचं एक वैशिष्ट्य आहे. वडवळमध्ये इथे एक असं बेट आहे की त्या बेटावरती प्रत्येक औषधी मिळते. या गावाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रातच नाही तर देशभरमध्ये झालेलं आहे. इथे सर्वात महत्वाचं म्हणजे वडवळ हे टोमॅटोचं हब आहे. मित्रांनो, जे केचप आपण बाजारामध्ये एक छोटीशी पुडी वीस रुपयाला घेतो, त्याच टोमॅटोचं उत्पादन इथं मोठ्या प्रमाणात होतं. पण कुठल्याही नेत्याला असं वाटलं नाही की इथल्या बळीराजाला सुखी करावं, इथे मोठा कारखाना आणावा आणि मोठ्या प्रमाणामध्ये बळीराजाला सुखी करून इथे कुठेतरी मोठा रोजगार निर्माण करावा.
खरं तर बघायला गेलं तर इथून प्रत्येक घराघरामध्ये कार्यकर्ता आणि नेता आहे, पण म्हणावा तसा विकास झालेला नाही. उत्तमराव वाघ आपल्यासोबत. खरं तर सर, तुम्हाला काय वाटतं की टोमॅटोचं इथं मोठं हब आहे, जवळपास इथं बऱ्याच प्रमाणामध्ये,
तुम्ही म्हणता की आपल्या वडवळ गावामध्ये टोमॅटोचं हब आहे, जर हब असलं तर आज शेतकरी आपला कुठं राहिला असता?
कोडं घ्यायला आता
सुखात आहे का शेतकरी? का तर हमी भाव नाही. लोकांना सुद्धा कळालंय की बाबा आपण आपल्या गावामध्ये टोमॅटोचं हब सुद्धा असताना आम्ही विकासाकडे आमची वाटचाल नाही. ह्याचं कारण काय? हमी भाव नाही. तर आता शेतकऱ्याला कळून चुकलेलं आहे की आपली हे सरकार जे आहे आपल्या महाराष्ट्राचं शेतकऱ्याचं दिशाभूल करत आहे, फसवत आहे. म्हणून जर तुम्ही आज बघितलो जनतेचा मॉब, जनतेचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणात बी आर एस पक्षाला आहे.
तुमचं काय मत आहे? तुम्ही बीआरएस मध्ये आज तुमच्या गळ्यामध्ये गमजा दिसतोय, गुलाबी गमजा दिसतोय, काय मत आहे? उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत?
हो, बिलकुल शंभर टक्के.
शंभर टक्के.
मीच नाही तर पूर्ण गाव पाठीशी आहे.
आपलं काय मत आहे?
वडवळमध्ये आम्ही शंभर टक्के वा- त्यांच्या पाठीशी आहोत.
हम्म हम्म उत्तमराव वाघ यांच्यावर विश्वास आहे का?
आमच्या आमच्या शंभर टक्के विश्वास आमचा. आमच्या गावामध्ये काय ही हुकुम हुकुमशाही आहे, काय हुकुमशाही आहे आमच्या गावात, काय ते हुकुमशाही आम्हाला मिटवायची आहे.
आपलं काय मत आहे? आपण तरुण दिसताय, आपण बीआरएस मध्ये प्रवेश केला, उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत?
हो ना, ह्यांच्या पाठी खंबीरपणाने उभे आहात आम्ही.
तुमचं काय मत आहे काका? तुमचं काय मत आहे? आपण भाषणामध्येही बऱ्याचशा पद्धतीने बोललात, काय मत आहे आपलं?
हो. आपलं मत असं आहे की यापूर्वीच्या जे आमदार होऊन गेलेत त्या आमदारांना आतापर्यंत गोरगरिबासाठी शेतकऱ्यासाठी काही केलं नाही.
हुकुमशाही आहे,
तर आम्हाला तिसरी पर्याय व्यवस्था म्हणून आम्ही वाघाची निवड केलेली आहे, म्हणून आम्ही वाघाच्या पाठीमागं शंभर टक्के उभा टाकलेलो आहोत.
हुकुमशाही आहे, हुकुमशाही आहे मामा.
म्हणजे तुम्ही खेकड्याची वगैरे तर गोष्ट अगोदर सांगितलीच आहे, शंभर टक्के यावेळेस परिवर्तन आहे का?
शंभर टक्के आहोत,
हो, हे शंभर टक्के परिवर्तन होणार.
शंभर टक्के आम्ही.
आपलं काय मत आहे? आपण
काय संपलेली आहे.
हा, हुकुमशाही झोपले
आता चाकूर आणि अहमदपूर तालुक्यात वाघ फिरत आहे तर यांच्या पायाखाली वाळू घसरलेली आहे आणि यावेळेस नक्कीच वाघ साहेबाचा विजय होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
लोकशाही आता शंभर टक्के
तर तुमचं काय नाव आहे?
आम्ही साहेब
शिवाबाई कसबे.
आपण आता इथं उत्तमराव वाघ यांच्या सोबत पक्षामध्ये गेलेले आहात, हा, यांच्यावर विश्वास आहे का?
राहणार आहे. हं. हाय.
शंभर टक्के.
का बरं उत्तमराव वाघच का बरं?
उत्तमराव वाघ.
शेतकऱ्याची काय वारी
आमची काही व्यवस्था करतील म्हणून.
हा, आजपर्यंतच्या नेत्यांनी केले नाही का?
नाही केली.
केले नाही.
नाही.
पाण्यात हाव का एवढ्या?
तुमच्याकडे रस्ता नाही, कसलीच व्यवस्था नाही का?
हा, नाही नाही नाही, काहीच नाही.
हा,
आम्ही पाण्यात आहोत.
अगोदरच कोणीच काही केलं नाही का तो?
कुठं खडक टाकलं, कुठं नाही असला डबल दोन जाऊ करलं.
हा हा, आता कोणीच काही केलं नाही का?
हा रोड. हा हा, कुणीच काय नाही.
काही केलं नाही म्हणावं.
आमच्या दाराला पाणी हो का एवढं येतंय. हा.
जे काही आपल्याकडे पक्षप्रवेश करतायत आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावना आपण जनतेपर्यंत मांडतोय. आपण हे आपलं मत मांडत नसून हे जनतेचं आणि त्या त्या नेत्यांचं, त्या त्या पक्षांची मतं मांडतोय. आणि खरंच यावेळेस तिसरा पर्याय निर्माण झालाय का? तर या सगळ्या जी काही गर्दी पाहतोय आणि जे काही पक्ष भव्य पक्ष प्रवेश होत आहेत त्यानुसारच आपल्याला असं म्हणावं लागेल की त्यानुसारच आपल्याला म्हणावं लागेल की तिसरा पर्याय हा कुठेतरी उत्तमराव वाघ यांच्यातून शंभर टक्के दिसून येतोय का, हे मात्र म्हणावं लागेल.